मालेगाव तालुक्यातील झाडी येथे महाशिवरात्री यात्रेनिमित्त आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. मातोश्री बहुउद्देशीय सेवाभावी संस्था झाडी संचलित मातोश्री सार्वजनिक वाचनालय झाडी, मालेगाव ब्लड बँक आणि रोटरी I hospital Malegaon यांच्या संयुक्त विद्यमाने हे शिबिर पार पडले. शिबिरात त्रेपन्न व्यक्तींनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपली. रक्तदानामुळे शरीरातील रक्तशुद्धी होऊन अनेक आजारांपासून बचाव होतो, असे मार्गदर्शन संस्थेचे अध्यक्ष सतीश साळुंके यांनी केले. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे, त्यामुळे गरजू रुग्णांना जीवनदान मिळते, असे ते म्हणाले. शिबिरात एकशे साठ नागरिकांची मोफत डोळे तपासणी करण्यात आली. गरजू रुग्णांना अतिशय कमी खर्चात डोळ्यांची शस्त्रक्रिया करून दिली जाणार असल्याचेही सांगण्यात आले. या शिबिराला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला आहे. मालेगाव ब्लड बँक व रोटरी I hospital मालेगावचे कर्मचारी, ग्रामपंचायत ग्रामविकास अधिकारी, जिल्हा परिषद शाळा झाडीचे मुख्याध्यापक व कर्मचारी, जय कोळेश्वर माध्यमिक विद्यालय झाडीचे शिक्षक, गावातील ज्येष्ठ नागरिक, माजी सरपंच, शिवसेना वारकरी शिक्षण संस्था टाकळीचे अध्यक्ष, मेडिकल असोसिएशन आणि डॉक्टर्स असोसिएशनचे मान्यवर उपस्थित होते. शिबिराच्या यशस्वी आयोजनाबद्दल ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले. महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर समाजोपयोगी उपक्रम राबवून आरोग्यसेवा पुरवण्याचा हा उपक्रम कौतुकास्पद ठरला आहे. Prabandhbhumi महाराष्ट्र न्यूजसाठी जिभाऊ भारती, झाडी.
सगळ्यात महत्त्वाचं, रोटरी I club यांच्यामार्फत आपण मोफत डोळे तपासणी शिबिर आपण आयोजित केलेलं आहे. तर हे चांगले तज्ज्ञ लोक आपल्याकडे आलेले आहेत, यांच्या माध्यमातून आपण मोफतमध्ये तपासणी ती करून घ्यायची आणि डोळ्याचं ऑपरेशनची जरी गरज आली तरी त्याला पैसे लागणार नाही, विनामूल्य मोफत होऊन जाईल. दुसरी गोष्ट, मातोश्री सेवाभावी संस्थेच्या जर तुम्हाला कार्य सांगितलं, पंधरा वर्षापासून आपलं मातोश्री बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचं कार्य पूर्ण महाराष्ट्रात चालू आहे. आपल्या मातोश्री बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या दोन शाळा चांदवड तालुक्यात इंग्रजी आणि मराठी माध्यमाची शाळा चालू आहे. त्याचप्रमाणे मातोश्री बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेने आत्तापर्यंत साडेतीन हजार रुग्णांना मोफत डोळ्याचं ऑपरेशन करून देण्यासाठी मदत केलेली आहे. रक्तदान शिबिर बऱ्यापैकी राबवलेले आहे आणि जवळजवळ महाराष्ट्र राज्यामध्ये पन्नास ते साठ हजार तरुणांना योग्य मार्गदर्शन करून त्यांना योग्य ठिकाणी नोकरीसाठी त्यांना हे काम केलेले आहे. तर एवढं चांगल्या कामाची पावती म्हणून महाराष्ट्र शासनाने दोन हजार वीस एकवीस साली आपल्या संस्थेचा एक्कावन्न हजार रुपयाचं बक्षीस देऊन सुद्धा सत्कार केलेला आहे. तर याचं सगळं श्रेय जे आहे तुमच्यासारखे सभासद, तुमच्यासारखे याच्यामुळेच इथपर्यंत शक्य झालं. आणि मी तुम्हाला एक विनंती करतो की आता इथून पुढे आजारपणासाठी तुम्हाला कर्ज काढायची अजिबात गरज नाही. तुम्हाला एक नंबर देतो मातोश्री संस्थेचा, तुम्हाला कधीही निम्म्या रात्री तुमचा कुठलाही मोठा प्रॉब्लेम असू द्या, तुमचा हार्ट फ्रॅक्चर झालं, तुमचा डोळ्याचा प्रॉब्लेम असू द्या, तुमचा रक्तदानाचा प्रॉब्लेम असू द्या, काही प्रॉब्लेम असू द्या, तुमच्यासाठी मातोश्री बहु उद्देशीय सेवाभावी संस्था खंबीर पाठीमागे उभे राहील. पैसा लागणार नाही, विनामूल्य तुमचं ऑपरेशन करून दिलं जाईल, हे या ठिकाणी मी सांगतोय.
पूर्ण महाराष्ट्रभर संस्थेचं कार्य चालू आहे. आता आपल्या गावात पण मातोश्री सार्वजनिक वाचनालय चालू आहे, त्याच्यात पण आपण थोडंसं आपण अपडेट करून ते पण आपण चांगल्या प्रकारे कसं आपल्याला करता येईल, तर त्यासाठी तुमचं योगदान खूप महत्त्वाचं आहे. आजच्या निमित्ताने मी एवढंच सांगतो की आज रक्तदान आहे, रक्तदान हे सगळ्यात श्रेष्ठ दान आहे. तर आपण ज्यांना ज्यांना रक्तदान करता येईल त्यांनी रक्तदानाचा प्रयत्न करा. दुसरी गोष्ट, ज्यांना ज्यांना अंधत्वाचा प्रॉब्लेम आहे, ज्यांचे डोळे चांगले आहेत त्यांनी पण तपासणी करून घ्या, जेणेकरून पुढे प्रॉब्लेम येणार नाही. आणि ज्यांचा कुठे नंबर लागला असेल तर त्यांनी पण तपासणी करून नंबर चेक करून घ्यावं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण वेळात वेळ देऊन आपण डॉक्टर टीम या ठिकाणी आलात आमच्या ग्रामीण भागामध्ये सर्व्हिस देण्यासाठी, एकदा त्यांचं जोरात टाळ्याने आपण हे करूया.
कुठलं तरी असं एक शिबिर झालं पाहिजे आणि त्यांनी ते मला व्यक्त केलं गेल्या चार दिवसापूर्वी आणि त्यांना लागत असलेली माहिती मी पुरवली माझ्या परीनं आणि त्यांनी ते आज साक्षात आणलं, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून स्वागत करतो आणि आलेल्या ग्रामस्थांचे स्वागत करतो.